नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आलो आहोत चिपळूण वाशिष्ठी कृषी महोत्सवाला. चिपळूणमध्ये चालू झाला आहे आजपासून, म्हणजे 5 जानेवारी ते 7 जानेवारी असं 3 दिवस हे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. तीनही दिवस आपण इथे येऊन व्हिडिओ आपण शूट करणार आहोत. तरी तुम्ही हे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप फायदा होईल त्यासाठी. मी तर आता एंट्री घेतलेली आहे आतमध्ये, त्याला काही आपल्याला एंट्री फी नाही आहे. तर आजचा व्हिडिओ आपला बनणार आहे खाद्यपदार्थांविषयी माहिती सगळी आपण मिळवणार आहोत. वेगवेगळ्या ठिकाणाहून महिला आलेल्या आहेत. महिलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट होते स्टॉल. आपण माहिती घेऊया.
विचारे, मी लोकसंचालित साधन केंद्र लांजा येथे CMRC व्यवस्थापक म्हणून काम करते. आमच्याकडे लांजा तालुक्याचे 374 इतके बचत गट असून 4709 महिला संघटित आहेत. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार होतात. उदाहरणार्थ काजू, खाजा, तिखट मसाला, मसाले काजू, जवळा चटणी.
जवला चटणी कशी आहे ती?
ही जवळा चटणी 20 रुपयाला 25 ग्राम.
रेट?
आणि बोंबील चटणी आहे. हे पॅकेट बघ ना, कलर लावलेला. हे बोंबील चटणी जी आहे ती 25 रुपयाला 25 ग्राम. आणि हा प्रोजेक्ट आमचा वेरळ या गावी आहे.
अच्छा.
त्याच्याबरोबर काजूचा जो प्रोजेक्ट आहे तो खेरवसे येथे आहे. कोकम आगळ हा प्रोजेक्ट आहे, हाही खेरवशामध्ये आहे. जवळा चटणी हा बघा, हे असे आमचे प्रोडक्ट आहेत सगळे.
ओके, द्या.
माझे सगळे मसाले हे डंकावर कुटलेले आहेत, कुठलाही तळलेला मसाला नाही आहे. आणि 6 वर्षापासून मसाले मी करून विकते, त्यामुळे आता कसं कस्टमरला मी विश्वास देऊ शकते तेवढा, की दुसऱ्याचं आणलं की आपण विश्वासानं सांगू शकत नाही किती दिवस टिकेल काय. माझे सगळे मसाले लॅब टेस्टेड आहेत. शिवाय माझा नावाचा ब्रँड मी गव्हर्नमेंटला रजिस्ट्रेशन केलं आहे. आणि आता मी असं चालू करते की माझा स्वतःचा डंका मी घेतला आहे आणि कस्टमरना यायचं, मला घेऊन जायचं, असं आता मी चालू करते. 15-20 दिवसात माझं चालू होईल.
मी मसाला घ्यायची.
अच्छा, यांच्याकडनं आणता.
घरगुती मसाले आहेत, पारंपरिक पद्धतीने बनवलेले.
100. करा ना. जीपे आहे, जीपे. दोन दोन वहिनी घ्या.
काय गं माहिती, पॅक पण करून दे.
मी इथलं काढते आधी. इकडे छान होते वहिनी पकोडे.
हो, आपण सुरुवातीलाच हे केलं.
ते हे नव्हतं बरोबर ना एवढा काही खास नाही.
नाही नाही, वडा वगैरे घेतलेला बरोबर.
हम्म.
सहकार कसा रुजलाय हा त्यांनी पाहावा आणि या ठिकाणी येऊन करावं.
हा, बरं आहे ना? काय तुमचं चालेल ना?
एकाही शेतकऱ्यांनी या ठिकाणी काही प्रयोग केला नाही, सगळ्यांनी सहज फक्त एन्जॉय केली.
चला. मस्त मस्त म्हणतोय हो, छान म्हणतोय.
मिक्स डाळीची काय?
खूप छान आहे.
आवडले आवडले, मम्मीला करायला सांग घरी गेल्यावर.
मिक्स डाळीची भाजी.
हम्म?
कसे आहेत?
चिकन भाकरी.
हे कोलिम भाजी आहेत का?
दळण आणायला काय आलं? जा तिथे बघायला.
पॅकेट 100 रुपयाला एक आहे. एका पॅकेटमध्ये 2 किलो तयार होते. डायरेक्ट भाजीपाल्याला मसाला लावा, पाणी लावा, मिक्स करा, डायरेक्ट तळून घ्या, लगेच खायला घ्या. चिकन लॉलीपॉप 65 साठी स्पेशल आहे, व्हेजसाठी स्पेशल आहे. दोन मसाले अलग अलग आहे. कुठलाही पॅकेट घ्या, 100 रुपयाला एक पॅकेट आहे. एका पॅकेटमध्ये 2 ते 2.5 किलो होते. लावायचं, मिक्स करायचं.
बना करके तैयार करेंगे. वेगळे वेगळे साचा आते, मशीन एक आती और एक मशीन ला पूरा 15 प्रकार का डिजाइन आ रही. यहाँ से साचा डालना, पीठ को डालने का लिए सर्व प्रकार का साचा है. मशीन एक है, साचा को बनाने खाने के लिए पूरा 15 आती है. पीठ आपका बेसन का, चावल का, दाल का, आलू का, क्रीम का, सूजी का, साबुदाने का.
बघा, मंचुरियनचा मसाला आहे घरी बनवण्यासाठी, रेडीमेड विदाउट मिक्स. हे बघा, असा कोणताही कच्चा भाजीपाला घ्या, कच्चं व्हेजिटेबल्स घ्या, याच्यामध्ये टाका. हे मंचुरियनचा मसाला, मंचुरियन मसाला टाकायचा आणि बस थोडंसं पाणी टाकायचं, याला मिक्स करून तळायचं आहे. याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, मिरची नाही, बेसन नाही, आपल्याला काही टाकायची गरज नाही. अशा पद्धतीने मिक्स करा, तळून घ्या, 2 मिनिटात तयार होईल खायला. एका पॅकेटमध्ये 2 ते 2.5 किलो व्हेजिटेबल्स बनवू शकतो. पॅकेट 2 वर्ष खराब होत नाही. मंचुरियन आवडलं मंचुरियन बनवा, पकोडा बनवा, 65 बनवा, काय पण.
खाद्यपदार्थांच्या माहितीविषयीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि तिसरा भाग आपण घेऊनच येणार आहोत, तो तुम्ही नक्की बघा. Thank you.